नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वराज लाईव्ह ह्या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, रायगड जिल्ह्यामध्ये स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची रणधुमाळीचं बिगुल वाजला असून महाड पंचायत समिती पदाच्या पदामुळे तटकरे विरुद्ध विरुद्ध गोगावले असा सामना रंगणार असल्याची चर्चा आता महाडमध्ये रंगत आहे. कारण सभापती पदासाठी खरवली पंचायत समिती गण हा दावेदार ठरलेला आहे आणि महाड पंचायत समितीचा सभापतीचं आरक्षण हे ओबीसी महिला हे आरक्षण पडल्यामुळे आणि महाड तालुक्यामध्ये दहापैकी दहापैकी खरवली ह्या गणामध्ये ओबीसी महिला हे आरक्षण पडलेलं आहे आणि या आरक्षणामुळे महाड तालुक्यामध्ये ह्या खरवली गणातून जी कोणी महिला निवडून येईल ती या महाड तालुक्याची सभापती असणार आहे. त्यामुळे खरवली हे नाव यापूर्वीही चर्चेत होतं, कारण भरतशेठ गोगावले यांचा उमेदवार अण्णा म्हामुणकर आणि तटकरेंचा उमेदवार बाबू म्हामुणकर यांच्यामध्ये लढत झाली आणि त्यामध्ये तटकरेंचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला होता आणि खरवलीतनं भरतशेठ गोगावले साहेबांचा उमेदवार अण्णा म्हामुणकर यांचा पराजय झाला होता. पुन्हा एकदा हेच नाव खरवली गण हा चर्चेत येणार आहे, कारण या मतदारसंघामध्ये भरतशेठ गोगावले यांचा मूळ निवासस्थान आहे. भरतशेठ गोगावले यांचा जो शिवनेरी बंगला आहे तो ह्याच मतदारसंघामध्ये येतो. त्यामुळे ह्या मतदारसंघावरती विशेष लक्ष हे तटकरेंचं असणार आहे, कारण याच मतदारसंघातून जी महिला निवडून येणार आहे ती महाडची थेट सभापती होणार आहे. त्यामुळं प्रेक्षक हो, या मतदारसंघामध्ये शिवसेनेकडून म्हणजे महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या मतदार यांच्या पक्षातून जे उमेदवार आहेत ते कोण कोण आहेत ते आपण पाहूयात. त्यांच्या इच्छुक उमेदवार त्यांच्या मतदारसंघात त्यांच्या पक्षातून भरतशेठ गोगावले साहेबांच्या पक्षातून मनाली मनोज काळीसकर हे नाव पहिलं चर्चेत येत आहे. कारण हे नाव चर्चेत येण्याचं कारण मनोज काळीसकर हे जिल्हा परिषद वरंध ह्या गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत होते आणि त्यांची पत्नी आता मनोज मनाली मनोज काळीसकर ह्या देखील सभापती पदासाठी या ठिकाणी इच्छुक आहेत. त्यांचं नाव समोर येत आहे, त्यामुळं कदाचित त्यांना देखील तिकीट मिळण्याचे चान्स सर्वात जास्त आहेत. दोन नंबरला संगीता विजय सकपाळ. संगीता विजय सकपाळ हा वरंध ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच आहेत आणि त्या सध्या खरवली ह्या ठिकाणी राहत आहेत आणि त्यांचा त्यांचे चिरंजीव विशाल उर्फ विकी सकपाळ.
हे जिल्हा परिषद वरण गटाचे ते संपर्क प्रमुख आहेत, त्यामुळे त्यांचा देखील ह्या मतदारसंघामध्ये संपर्क आहे, दांडगा संपर्क आहे युवा सैनिकांच्या वशी, त्यामुळं त्यांचं नाव देखील ह्या गणामध्ये चर्चेमध्ये आहे. आणि तिसरं नाव गोगावले साहेबांच्या पक्षातून येत आहे मनोहर अण्णा रेशीम, हे देखील तगडं नाव आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये मनोहर रेशीम यांचा देखील तगडा जनसंपर्क आहे. त्यामुळे प्रामुख्याने आता सध्या तरी ही तीन नावं आता चर्चेत येत आहेत या खरवली गणातून. आता आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आपण पाहणार आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून युवा सेनेचे तालुका प्रमुख प्रफुल्ल उर्फ पप्प्या शेठ धोंडगे याचं नाव आता समोर येत आहे, कारण हा देखील ह्याच गणामध्ये ह्याचं गाव आहे आणि पप्प्या शेठ धोंडगे हा कुणबी समाजातून येत असल्यामुळे ह्या गणामध्ये कुणबींचं जास्त वर्चस्व आहे. कुणबी समाज हा या गणामध्ये जास्त असल्यामुळे प्रफुल्ल उर्फ पप्प्या शेठ धोंडगे याला देखील या गणातून तिकीट मिळू शकतं. आणि तिसरं महत्त्वाचं नाव ज्यांच्यामुळे आपण चर्चा करतोय, तटकरेंचा खंदे समर्थक बाळा सकपाळ हा देखील खरवलीमध्ये राहतो आणि ह्याच्या पत्नीला देखील या ठिकाणी तिकीट मिळू शकतं. त्यामुळे त्यामुळे या ठिकाणी खरवली गणामध्ये तिरंगी लढत होणार ह्याच्यामध्ये ते मात्र शंका नाही. मात्र शंका ही आहे की महायुतीमध्ये ही लढत होणार आहे. महायुतीतील उमेदवार शिवसेना वर्सेस राष्ट्रवादी असा सामना होतोय का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे, कारण राज्यामध्ये त्यांची युती आहे. मात्र असा असताना देखील या ठिकाणी जर यु या ठिकाणी जर त्यांची लढत झाली तर समजायचं रायगड जिल्ह्यामध्ये देखील चित्र वेगळं असणार आहे, कारण खरवली गण हा कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले साहेबांचा बालेकिल्ला आहे. भरतशेठ गोगावले यांचं नेतृत्व ह्याच विभागातून पुढे आलेलं आहे हे देखील नाकारता येणार नाही, कारण मागचे सदस्य देखील जिल्हा झेडपी सदस्य असेल किंवा पंचायत समिती सदस्य असेल ते ह्याच गणातून भरतशेठ गोगावले यांचे निवडून गेले होते. मात्र हा मतदारसंघ हे खरवली नाव तेव्हा चर्चेत आलं ज्या वेळेला भरतशेठ गोगावले साहेबांचा उमेदवार अण्णा म्हामूणकर यांचा पराजय झाला, त्यावेळी मात्र हे नाव चर्चेत आलं आणि तटकरेंचा उमेदवार बाबू म्हामूणकर हे विजय झाले होते. पुन्हा एकदा तीच लढाई, कारण थेट सभापती पद मिळणार आहे. उर्वरित महाड तालुक्यामध्ये दहा पंचायत समिती गण आहेत आणि त्यापैकी जरी सात, आठ किंवा नऊ हे ह्या गणातील सदस्य भरतशेठ गोगावले साहेबांचं जरी निवडून आले, मात्र खरवली गणात जर पराजय झाला तरी देखील भरतशेठ गोगावले साहेबांच्या पक्षाला हे महाडच्या पंचायत समिती सभापती पदापासून दूर राहावं लागणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे खास करून तटकरे हे त्यांचा त्यांचे संपूर्ण फोकस हा खरवली पंचायत समिती गणावरती देणार आहेत, हे मात्र विसरता कामा नये. त्यामुळे तटकरे कुटुंबाला बाकी महाड तालुक्यातले दहा पैकी नऊ सदस्य गेले तरी चालतील, मात्र एकमेव सदस्य जरी पंचायत समिती निवडून आला तो थेट सभापती होणार आहे. आणि सभापती पद हे केवढं मोठं आहे ते तुम्हाला सांगायची काही गरज नाही, कारण ह्या पदावरती पुन्हा एकदा गोगावले विरुद्ध तटकरे असा सामना पाहायला मिळतोय. मात्र या मतदारसंघामध्ये स्वराज लाईव्हचं देखील ऑफिस आहे आणि या मतदारसंघामध्ये कोण निवडून येऊ शकतं ह्याचं जर ॲनालिसिस जर आम्ही केलं तर ह्या मतदारसंघामध्ये भरतशेठ गोगावले साहेबांचा करिश्मा आहे. याच मतदारसंघातून भरतशेठ गोगावले साहेबांचे उमेदवार म्हणजे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्यांचा उमेदवार ह्याच मतदारसंघातून निवडून गेलेला आहेत हे देखील नाकारता येणार नाही. त्यामुळं ह्या मतदारसंघामध्ये पंचायत समितीच्या खरवली ह्या ह्या गणातून शिवसेनेचा उमेदवार हा निवडून येऊ शकतो असं आपण दावे के साथ सांगू शकतो. परंतु जर उबाठाचा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार जर या ठिकाणी उभा राहिला तर शिवसेना वर्सेस शिवसेना असा देखील सामना होणार आहे. म्हणजे शिवसेनेला एकच आव्हान नसणार आहे, भरतशेठ गोगावले यांच्या पक्षाला एकच आव्हान नसणार आहे. त्याचं कारण असं आहे की शिवसेना वर्सेस शिवसेना असा देखील सामना होणार आहे. शिवसेनेचा जो निष्ठावंत शिवसैनिक आहे हा मतदान कोणाला टाकतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र शिवसेनेचा उमेदवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार हा कुणबी समाजाचा असल्यामुळे कुणबी फॅक्टर, कुणबी मतदार हा कोणाला मतदान करतोय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि गोगावलेंना देखील कुणबी समाजाचाच उमेदवार या ठिकाणी उतरावा लागणार आहे, द्यावा लागणार आहे, तेव्हाच मात्र गोगावलेंची सीट या ठिकाणी निघू शकते. अन्यथा या ठिकाणी जर शिवसेनेवरची शिवसेना असा सामना झाला तर मात्र बाळा सकपाळ यांच्या पत्नी निवडून येऊ शकतात. तटकरेंना थेट फायदा या ठिकाणी तटकरेंना होणार आहे. त्यामुळं पुन्हा एकदा खरवली गण हा चर्चेत येऊ नये एवढंच मात्र या ठिकाणी सांगू इच्छितो. तुर्तास मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांची रजा घेतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. आणि महाड तालुक्यातील पाच पंचायत समिती, पाच जिल्हा परिषद गणातील इच्छुक उमेदवार कोण आहेत आणि त्या ठिकाणी कोण निवडून येऊ शकतं हे दावे के साथ सांगणारं हक्काचं चॅनल स्वराज लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.